महाराष्ट्र बेचाळीसावं वर्ष चालू आहे आणि गेले बेचाळीस वर्ष इथली मित्रमंडळी जी आहे ती खूप मोठ्या दिमाखात आणि सौजन्यात हा गणेश उत्सवाचा आणि देवी नवरात्राचे उत्सव साजरे करत असतात. तद्वत याही वर्षी हा गणेश मित्रमंडळाचा कार्यक्रम खूप सुंदर पार पडत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सखी महिला मंडळ गणेश कॉलनी कोथरूड या ठिकाणी आज भजन सादर करणार आहे. तर या भजनामध्ये या भजनामध्ये सखी महिला मंडळ जे आहे या सखी महिला मंडळामध्ये श्रीमती पुष्पलता कोतकर, कुंदा झेग झेंडे, सौ पद्मावती कोरेकर, सौ इंदुमती भेगडे, श्रीमती हिराबाई सुतार, श्रीमती नानी गायकवाड, सौ अनिता माझेरे, सौ यमुना गोरे, श्रीमती सुमन रिकामे, सौ सुरेखा मारणे, सौ मंजुश्री झांजले, सौ साधना भोकरे इत्यादी हजर आहेत. आणि अजूनही महिला आहेत पण आज त्या उपस्थित नाही आहेत, आज त्या उपस्थित नाही आहेत. तर सर्व महिला मंडळाच्या यांनी महिला मंडळ सखी महिला मंडळ या ठिकाणी गणेशाची काही भजनं किंवा सेवा देण्याचं काम इथे करणार आहेत. तर चला तर मग सुरुवात करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भजनाला सुरुवात होत आहे. पहिल्या जे भजन आहे ए गणराया तुझं पाहिले मी अनंतरूपी, हे भजन सादर करीत आहे सखी महिला मंडळ.
तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना तुम्ही गजानना. धरणीधरा तुम्ही भालचंद्र तुम्ही शूर्पकर्ण तुम्ही मोदया. धरणीधरा तुम्ही भालचंद्र तुम्ही शूर्पकर्ण तुम्ही मोदया. अनंत रूपे तुम्ही अनंत विष्णू तुम्ही अनंत रूपे तुम्ही अनंत विष्णू तुम्ही गजानना तुम्ही गजानना. तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना तुम्ही गजानना. तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना तुम्ही गजानना. चिंतामणी तुम्ही सिद्धिविनायक मोदक प्रिय तुम्ही अष्टविनायक. चिंतामणी तुम्ही सिद्धिविनायक मोदक प्रिय तुम्ही अष्टविनायक. नाद ब्रह्म तुम्ही बल्लाळेश्वर नाद ब्रह्म तुम्ही बल्लाळेश्वर बुद्धिदाता तुम्ही गजानना बुद्धिदाता तुम्ही गजानना. तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना तुम्ही गजानना. तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना तुम्ही गजानना. दयाघना तुम्ही गणपती तुम्ही अंकुशधारी लंबोदर तुम्ही. दयाघना तुम्ही गणपती तुम्ही अंकुशधारी लंबोदर तुम्ही. शमी दुर्वांकुर शेंदूर प्रिय तुम्ही शमी दुर्वांकुर शेंदूर प्रिय तुम्ही मयुरेश्वर तुम्ही गजानना मयुरेश्वर तुम्ही गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना. वक्रतुंड तुम्ही मंगलमूर्ती, स्वानंद देश तुम्ही गणेश मूर्ती. वक्रतुंड तुम्ही मंगलमूर्ती, स्वानंद देश तुम्ही गणेश मूर्ती. नैवेद्याला एकवीस मोदक, नैवेद्याला एकवीस मोदक, प्रिय तुम्हाला गजानना, प्रिय तुम्हाला गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना, तुझ पाहिले मी अनंत रूपी गजानना, तुम्ही गजानना.